राज्यात शेतकऱ्यांच्या जमिनी निसर्गाने हिरावल्या आणि त्यांच्या आशा सरकारच्या दुर्लक्षाने. एकीकडे शेतामधली माती वाहून जातीये, तर दुसरीकडे मंत्रालयातली जबाबदारी मात्र वाहून टाकली जातीये. आणि अशाच गोंधळलेल्या वातावरणात एक लेकीची लढाई पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मी बोलतेय शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांच्याबद्दल, ज्या सध्या केवळ खासदार नाहीयेत, तर केंद्राच्या राजकीय नकाशावरून महाराष्ट्राचं भविष्य लिहू पाहणाऱ्या ताकदवान नेतृत्वाचा चेहरा ठरू लागल्या आहेत. फडणवीस सरकार वेळ देत नाही म्हणून त्यांनी थेट दिल्ली गाठली, कृषी मंत्र्यांना सविस्तर निवेदन सादर केलं आणि हजारो शेतकऱ्यांचा आक्रोश सत्तेच्या कानापर्यंत पोहोचवला. ही केवळ एक भेट नव्हती, तर राज्य सरकारला दिलेला एक राजकीय इशाराही होता की जर इथं दरवाजे बंद असतील तर दिल्लीतून निर्णय घडवता येतात. पण आता प्रश्न असा की या दिल्ली दरबारी हालचाली केवळ शेतकऱ्यांसाठी आहेत का, की यामागं महाराष्ट्राच्या सत्ता संरचनेवर परिणाम घडवणारा एक वेगळाच मास्टर प्लॅन आहे? आणि जर हा खेळ सूत्रांच्या पातळीवर खेळला जात असेल तर देवाभाऊंच्या विरोधात पवारांच्या लेकीनं राजकारणाचं चक्र नेमकं कसं फिरवलंय तेच समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील शेतकरी आज देवाच्या नव्हे तर राजकारणाच्या देखील दयेवर जगतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मराठवाडा आणि विदर्भ हे भाग केवळ भौगोलिक विभाग नाहीये, तर सध्या शेतकऱ्यांच्या अश्रूंनी चिंब झालेले पट्टे आहेत. या भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांची हानी, जमीन वाहून जाणं आणि शेतकऱ्यांच्या श्रमांचं नुकसान झालंय. राज्य सरकारकडून याबाबत तातडीची मदत येईल अशी अपेक्षा असतानाच एक वेगळीच राजकीय हालचाल दिल्लीतून सुरू झाली आणि ती हालचाल केली आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी. त्यांच्या दिल्लीतील सक्रिय हालचालींमुळे आता चर्चा होऊ लागल्या आहेत की देवाभाऊंनी वेळ दिला नाही म्हणून पवारांच्या लेकीने दिल्लीतून सूत्र फिरवली. सुप्रिया सुळे यांनी दिल्ली गाठून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेतली आणि त्यांना एक सविस्तर निवेदन सादर केलं. या निवेदनात त्यांनी अतिवृष्टीमुळे राज्यात निर्माण झालेल्या भीषण परिस्थितीचं ज्वलंत चित्र मांडलंय. शेतकऱ्यांच्या शेतीचं फक्त नुकसान झालं असं नाहीये, तर काही भागात तर मातीच वाहून गेलीय, म्हणजे पुढील हंगामाचीही चिंता सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी पिकं उगवण्याआधीच कुजली आहेत आणि ही परिस्थिती पाहता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी अशी त्यांनी आग्रही मागणी केली आहे. त्याचबरोबर शून्य किंवा कमी व्याजदराने नवे कर्ज द्यावे आणि चालू कर्जासाठी बँकांनी किंवा सरकारने तगादा लावू नये अशी स्पष्ट भूमिका त्यांनी कृषी मंत्र्यांसमोर मांडली आहे. सुळे यांच्या मते राज्य सरकारकडून मिळणारी मदत अपुरी आणि अप्रभावी आहे. या पार्श्वभूमीवर सुळे यांनी केंद्र सरकारकडून थेट आर्थिक पॅकेजची मागणी करून दिल्ली प्लॅन अधिक ठामपणे अंमलात आणलाय. या मागण्या आणि भेटींमध्ये राजकीय पातळीवर अनेक खोल अर्थ लपलेला आहे. सुप्रिया सुळे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जुना आरोप आहे की मुख्यमंत्री वेळ देत नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार तब्बल 10 वेळा वेळ मागूनही मुख्यमंत्री भेट देत नाहीयेत. याचा अर्थ म्हणजे हे सरकार आपल्याशी संवाद साधण्यास इच्छित नाही, त्यामुळेच राज्य सरकारला वळसा घालून त्यांनी थेट दिल्ली गाठली. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी एका भाषणात म्हटलं होतं की राज्याचे मुख्यमंत्री वेळ देत नसले तरी आमची कामं दिल्लीतून होतात. हीच भूमिका त्यांनी प्रत्यक्ष कृतीत उतरवली आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी थेट केंद्र सरकार दरबारी पाठपुरावा केला. यातून हे स्पष्ट होतं की राज्यातील सत्ता असो वा विरोधक, सुप्रिया सुळे यांनी दिल्लीला पर्यायी ताकद म्हणून उभं केलंय. या सगळ्या घडामोडींमुळे राजकीय वर्तुळात एक मोठा प्रश्न चर्चेत आहे की सुप्रिया सुळे आता केवळ खासदार नाहीये, तर शरद पवार यांच्या नंतरचा दिल्लीतील स्ट्रॅटेजिक केंद्र बनत आहेत. देवेंद्र फडणवीस हे जरी मुख्यमंत्री असले तरी सुप्रिया सुळे यांनी दिल्लीतून त्यांच्यावर दबाव निर्माण करण्याचं धोरण स्वीकारलंय का? ओला दुष्काळ आणि कर्जमाफी यासारख्या मुद्द्यांवर महाराष्ट्र सरकार जर वेळ काढूपणा करत असेल तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचं नेतृत्व थेट पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्र्यांपर्यंत पोहोचून परिस्थिती हाताळणार का? यामागचं राजकारण केवळ शेतकऱ्यांच्या मदतीपुरतं मर्यादित आहे की यामधून दिल्लीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाची पकड वाढवण्याचा प्रयत्न आहे? हे प्रश्न सध्या राजकीय विश्लेषक आणि माध्यमांना चांगलेच गुंतवत आहेत. पण सुप्रिया सुळे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली काही ना काही मोठं राजकारण करतायत हे नक्की. एकूणच काय तर सुप्रिया सुळे यांची ही रणनीती यशस्वी ठरेल का आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर याचा राजकीय दबाव पडेल का हे येत्या काळात दिसेलच. पण सध्या तरी इतकं नक्की की महाराष्ट्रात पावसाने शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतानाच दिल्लीच्या राजकारणात पवार कन्यानं हलवलेली ही खेळी नक्कीच दुर्लक्षित करता येणार नाही. या सर्व घडामोडींवरून सध्याची सुप्रिया सुळेंची भूमिका तुम्हाला योग्य वाटतेय का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.